ताई, आपला सिंहगड आहे, आपला महाराजांचा पवित्र किल्ला आहे. तिथं आम्ही सोंडाव्यावरती झुणका भाकर आणि कांदा भजी खाल्ली.
कशी होती टेस्ट?
एक नंबर आणि एक झकास.
प्रत्येक महिलेला मी हाच संदेश देईल की थांबू नका, पुढे चालत राहा. त्याच्यामध्ये आपण बारीक केलेली वांगी टाकायची. हे गरम गरम वांग्याचं भरीत, भरीत भाकरीसाठी. हे बघा, हे पिठलं आहे. नॉर्मली तुम्ही दही एकदम लूज असतं, हे पहा, पडणार नाही. सकाळी येताना सगळं मुलांचं आवरून, दोन मुली आहेत मला, दोन्ही मुलींना स्कूलमध्ये त्यांची गाडी येते 7 वाजता.
अच्छा. नमस्कार मंडळी, तर मी आता सिंहगडावर आहे आणि या ठिकाणी बघू शकता माझ्या मागे किती छान असं धुकं पडलंय, पाऊस पण पडलाय. आता 5 वाजलेत, गड आता बंद होणारच आहे आणि मी आता आले तर ही पाहू शकता मस्त गरमागरम ही बेसन भाकरी आहेत या ठिकाणी. पिठलं भाकरी मिळतात, तेच कसं बनवतात ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
भरिताची वांगी तळत आहे. फोडणीसाठी आता आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरतो. वांगेमध्ये चिरून घेतलेले आहे, हे बघा, 4 फोडी करून मस्त चांगले छान खरपूस तळले की बाहेर काढून त्याच्यामध्ये मीठ टाकून मॅश करून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता इथे वांगे छानपैकी तळून झाले.
आता आपण काय बनवतो ताई?
आता आपण सिंहगडावरील वांग्याचे भरीत बनवतोय. आपण यापूर्वी वांगी तळून घेतलेली होती, आता त्याला फोडणी देतोय आपण. टाकायचे जिरे, मोहरी, कांदा टाकला फोडणीला. कांदा अगदी लालसर नाही होऊन द्यायचा, थोडासाच लालसर करायचा आहे. तोपर्यंत आपण आपली तळून काढलेली वांगी आहे ती बारीक करून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कांद्यालाही थोडं चवीपुरतं मीठ.
त्याला काय ठेचणार का?
हो, वांगी उन्हातल्याने बारीक करून घ्यायची. तोपर्यंत कांदा लालसर होत आलाय, टोमॅटो टाकायचे. इथे आपण मसाले काढले, गरम मसाले, मिरची पावडर, हळद आणि हा मी आमच्या घरचा मसाला टाकतेय, आजीबाईंच्या बटव्यातला. तर कांदा टोमॅटो लालसर होत आलं, छान परतून झालं, सगळे जिन्नस त्यात टाकायचे.
थोडंसं एक फार फार तर अर्धा मिनिट भरच परतून द्यायचं. त्याच्यामध्ये आपण बारीक केलेली वांगी टाकायची. होत
आता हे झालं का?
इथे भरीत एक 5 ते 10 मिनिटं परतून तयार आहे. आता हे आपण खाण्यासाठी सर्व करू शकतो.
तुमचं नाव काय आहे?
ऐश्वर्या खाटके.
अच्छा, आणि मग तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी आहात गडावरती?
मी 7-8 वर्षापासून, 10 वर्ष झालेत आमच्या लग्नाला, 7-8 वर्षापासून मी आहे.
7-8 वर्ष. अच्छा, मग काय काय बनवता तुम्ही इथे?
सगळं वांग्याचं भरीत, मटकीची उसळ, पिठलं, भरलेल्या वांग्याची भाजी, भात वगैरे असतो, मसाले भात, इंद्रायणी भात.
अच्छा,
आता शेंगदाण्याचा कूट टाकतो.
शेंगदाण्याचं कूट. आज उपवास असल्यामुळे.
हो, आज अंगारकी चतुर्थी आहे.
अच्छा, आणि मग तुम्ही कसं मॅनेज करता घरचं आणि इकडलं?
हा, घरचं आणि असं म्हणल्यावरती थोडा समतोल राखावा लागतो. सकाळी येताना सगळं मुलांचं आवरून, 2 मुली आहेत मला, दोन्ही मुलींना स्कूलमध्ये त्यांची गाडी येते 7 वाजता स्कूल बस.
अच्छा. हम्म, हम्म.
बस आल्यानंतर मग त्या जातात, त्यांचं टिफिन वगैरे आवरून सगळं द्यायचं. मग तिथून पुढे थोडं घरातलं काय आवरून इथे वरती.
हम्म.
घरी माझ्या सासूबाई आहेत, त्यांचं खूप साथ आहे मला, त्या सगळं माझं घरी मॅनेज करतात.
अच्छा.
हो, मग सासू सासरे माझे आधी यायचे गडावरती, पण आता आम्ही येतो, मग घरचं सगळं मॅनेज ते करतो.
हम्म, हम्म. कसं वाटते तुम्हाला?
छान वाटतं मला की ह्या वातावरणामध्ये आपण व्यवसाय करतोय. ह्या वातावरणामध्ये येण्यासाठी लोक खूप लांबून येतात, पण आम्हाला इथे रोज यावं लागतंय, आम्हाला मिळतं येण्यासाठी, छान वाटतं.
हा. अच्छा.
व्यवसायाचा कंटाळा येत नाही आम्हाला इथे या.
आणि मग तुम्ही एक महिला आहात, तर प्रत्येक महिलांनी बिझनेस मध्ये उतरलं पाहिजे स्वतःच, काय त्यावर काय मत आहे तुमचं?
हो, नक्कीच उतरलं पाहिजे. प्रत्येक महिन्याने बिझनेसमध्ये उतरलंच पाहिजे. घरचं सगळं सांभाळून गडावरती येऊन मी सगळं हे पाहते, हे माझ्यासाठी, मी माझ्या पायावर आज उभी आहे. प्रत्येक महिलेला मी हाच संदेश देईल की थांबू नका, पुढे चालत राहा. आता आपण पिठलं भाकरी, भरीत भाकरी अशी सिंहगडची स्पेशल प्लेट लावतोय. कांद्याची चटणी, हा हिरवी मिरची, लसूण, जिरा याचा खरडा आहे. हा छान खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायचा. मिरची, लसूण, जिरं, मीठ टाकून कुटून घेतल्यावर फ्राय करायचं.
ती चटणी आपण स्पेशल का भजी सोबत खातोत ना?
हो, कांदा भजी सोबतच चालतात ती स्पेशल.
अच्छा,
त्याच्यामध्ये मिरची पावडर, मीठ, गरम तेल, थोडंसं हलकंसं पाणी.
फक्त एवढंच.
ज्वारीची भाकरी,
आता हे ज्वारीच्या भाकरीमध्ये कोणतं कोणतं पीठ वापरतो आपण?
ज्वारी आणि तांदूळ. हे गरम गरम वांग्याचं भरीत, भरीत भाकरीसाठी.
हे बघा, हे पिठलं आहे.
हे कसं बनवलंय?
पिठल्यामध्ये छानपैकी हिरवी मिरची, लसूण, कांदा, जिरं याची फोडणी घालून बेसन टाकायचं. आणि हे सिंहगडवरचं अगदी स्पेशल असं मटक्यातलं दही. हे दही आम्ही घरी लावतो, संध्याकाळी जमवताना ह्या मडक्यांमध्येच लावतो, सकाळी येताना घेऊन येतो. हे अगदी छान आहे, तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी
पडत नाही ना उलट केलं तर? एकदा करा ताई तसं.
पडत नाही. तुम्ही हे पाहू शकता दही नॉर्मली तुम्ही दही एकदम लूज असतं, हे पहा पडणार नाही. आता हे आपल्याकडे bharit bhakari 80 रुपये प्लेट या दरामध्ये मिळतं आणि पिठलं भाकरी 70 रुपये या दरामध्ये. दोन्ही प्लेटला भाकरी अजून एक एक रिपीट होते.
नमस्कार, मी आविष्कार. मी आता सिंहगडावरती आलो आहे. वातावरण पण खूप चांगलं झालेलं आहे, पाऊस पडतोय, धुकं पसरलेलं आहे आणि आम्ही आता सोनू ढाब्यावरती आलो आहे. आम्ही अगोदर कांदा भजी ऑर्डर केली, त्याची पण चव एक नंबर होती. आता परत आम्ही पिठलं भाकर खातोय. हा, मी प्रॉपर मी अंबेजोगाईचा आहे, पण राहायला इथं बाणेरला राहतो.
तुम्ही कुठले?
आणि ज्यावेळी पण मी पुढच्या वेळेस पण नक्की जेव्हा येईल ना, तेव्हा मी नक्कीच ट्राय करेन. एकदम चविष्ट जेवण आहे, सोनू ढाबा आहे आपला, एक नंबर. धन्यवाद.
तर ही पाहू शकता मस्त गरमागरम ही बेसन भाकरी आहे त्या ठिकाणी. ही प्लेट फक्त 70 रुपयात मिळते आणि हे दही आहे, हे 30 रुपयाला आहे. किती छान असं घट्ट आहे, असं सांडत सुद्धा नाही. आणि ह्या प्लेटमध्ये आपल्याला बघू शकता ही कांद्याची चटणी आहे, बेसन आहे, ठेचा आहे, कांदा पण मिळतो आणि ही भाकर आहे. ह्या भाकर टेस्ट करते. वाव, मस्त. थंडीमध्ये गरमागरम बेसन भाकरी खायची एक वेगळीच मजा असते. मस्त. आता हे दही बघू. वाव, कसलं भारी आहे, मस्त. सोबत ही चटणी आहे. एवढ्या थंडीमध्ये असं गरमागरम भाकरी मिळत असेल तर कोणाला नाही आवडणार. तर तुम्ही कधीही सिंहगडावर आलात तर ही बेसन भाकरी नक्की ट्राय करा. या ठिकाणी सोनू ढाबा आहे आणि ही प्लेट फक्त 70 रुपयाला आहे. या ठिकाणी आपल्याला मस्त गरमागरम कांदा भजी, पिठलं भरीत, वांग्याचं भरीत सुद्धा मिळतं आणि उसळ आणि उपवासाचे पदार्थ पण मिळतात. तर नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडतील. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.